नमस्कार, Pratima Marathi यूट्यूब चॅनलवर मी रुद्र देशमुख आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपल्यासमोर महत्त्वाचा GR आहे. या GRमध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचा विषय काय आहे ते आपण पाहू. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ होऊ नये म्हणून लैंगिक छळापासून महिलांचे संरक्षण, प्रतिबंध, मनाई आणि निवारण अधिनियम 2013 नावाचा एक कायदा लागू करण्यात आला आहे. या कायद्यानुसार प्रत्येक सरकारी आणि खाजगी कार्यालयात अंतर्गत तक्रार समिती असणं बंधनकारक आहे. पण अनेक ठिकाणी या नियमांचं पालन होताना दिसत नाही, ही एक चिंतेची बाब आहे. यावर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा चिंता व्यक्त केली असून या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालविकास विभागाने 22 ऑगस्ट 2025 रोजी एक नवीन शासन निर्णय जारी केला आहे, ज्यात या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी काही महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. चला ते निर्देश आपण सविस्तर समजून घेऊ. पहिला मुद्दा आहे अंतर्गत तक्रार समिती स्थापन करणे बंधनकारक. ज्या शासकीय, निमशासकीय, खाजगी कार्यालये, संघटना, महामंडळे, संस्था किंवा इतर कोणत्याही आस्थापनांमध्ये अद्याप अंतर्गत तक्रार समिती स्थापन झालेली नाही, त्यांनी ती त्वरित स्थापन करावी. हे फक्त मोठ्या कंपन्यांसाठी नाही, तर कोणत्याही खाजगी संस्थेसाठी, उपक्रमासाठी, हॉस्पिटल्स, क्रीडा संस्था किंवा जिथे कुठे 50 किंवा त्याहून अधिक कर्मचारी काम करतात अशा सर्व ठिकाणी ही समिती स्थापन करणं कायद्यानुसार अनिवार्य आहे. दुसरा मुद्दा आहे समितीच्या कामाचा नियमित आढावा. या अंतर्गत तक्रार समित्या आपलं काम योग्य पद्धतीने करतात की नाही याचा नियमित आढावा घेतला जाईल. महिला व बालविकास आयुक्तांच्या स्तरावर दर महिन्याला आढावा होईल. महिला व बालविकास विभागाच्या सचिवांच्या स्तरावर दर 3 महिन्यांनी आढावा घेतला जाईल आणि महिला व बालविकास मंत्र्यांच्या स्तरावर दर 6 महिन्यांनी आढावा घेतला जाईल. यामुळे या समित्या खऱ्या अर्थानं काम करतात की नाही हे तपासलं जाईल. मुद्दा क्रमांक 3 काय सांगतो बघा, कायद्याचे पालन न केल्यास कठोर कारवाई. या कायद्यानुसार जर एखाद्या कार्यालयात अंतर्गत तक्रार समिती स्थापन केली नसेल तर संबंधित जिल्हाधिकारी त्या आस्थापनावर दंडात्मक कारवाई करू शकतात. मुद्दा क्रमांक 4 काय सांगतो, नोडल अधिकारीची नियुक्ती. प्रत्येक मंत्रालयीन विभागाने त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या कार्यालयांसाठी एक नोडल अधिकारीची नियुक्ती करायला हवी. या अधिकाऱ्याची मुख्य जबाबदारी त्यांच्या विभागात आणि क्षेत्रीय कार्यालयांमध्ये POSH Act 2013ची प्रभावी अंमलबजावणी करणे असेल. सी बॉक्स पोर्टलचा वापर. पुढील मुद्दा काय सांगतो, केंद्र शासनाच्या महिला व बाल विकास मंत्रालयाने पीडित महिलांसाठी एक ऑनलाईन पोर्टल सुरू केले आहे, ज्याचं नाव आहे शी बॉक्स पोर्टल. इथे महिला त्यांच्या तक्रारी नोंदवू शकतात. या पोर्टलची वेब लिंक प्रत्येक सरकारी, निमसरकारी आणि खाजगी संस्थेने त्यांच्या वेबसाईटवर आणि सोशल मीडियावर उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून गरज पडल्यास कुणीही सहजपणे तक्रार दाखल करू शकेल. हा शासन निर्णय महिलांना कामाच्या ठिकाणी सुरक्षित वातावरण मिळावं यासाठी उचललेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. महिलांनी कोणत्याही प्रकारच्या लैंगिक छळाला बळी पडू नये यासाठी हे नियम बनवले गेले आहेत. जर तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला कामाच्या ठिकाणी अशी कोणतीही समस्या येत असेल तर त्यांना या कायद्याबद्दल आणि उपलब्ध मदतीबद्दल नक्की सांगा. सुरक्षित कामाचे वातावरण निर्माण करणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. ही माहिती आपल्याला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या Pratima Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबू या ठिकाणी, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.